नमस्कार मित्रांनो, माझ्या युट्यूब चॅनल मध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपल्या हरी जामगेचे All Clear विषय झालेले आहेत, त्यासाठी त्यांनी 31 नारळ फोडण्याचा नवस केला होता, तो आज फोडणार आहे. 31 नारळ.
तर आम्ही आलेलो आहोत नारळ घ्यायला, हरीची मन्नत पूर्ण करायला. हरीनं एक मागणं घातलं होतं देवीला की बाबा जर मी PIC चा विषय काढला, All Clear केलं तर 31 नारळ फोडतात. तर नारळ फोडण्यासाठी
बोलायचे नाही हो.
आम्ही सोलतो फक्त, द्या आम्हाला.
नाही, तुम्ही लोक म्हणा ना, आम्ही किती तुमच्या बरोबर मदत करू लागलो असतो, पण नाहीच आमचे.
आता सोलायचं काय नाही, सोलायला इथं दाबण नाही, फक्त नारळ घेतलेले आहेत. आता आता फोडायचे कसे नारळ, सोलायला तर दाबण नाही, काही नाही, काही नाही. आता बघू तर सोलायचं काय होतंय ते सांगू तुम्हाला, नक्कीच सांगू. यायलाच लागतंय हरी जामगेच्या मन्नतला. ते आलेलं आहे तिथं.
समोर आता आपण आले का?
डीकॉप रूममेटचे करता धरता माननीय श्री हरी, आडनाव काय रे माहित आता?
जामगे, जामगे.
हरी जामगे. थांब आता, हे कट कर, घेऊ नको हे. तर अजून बारीक होईल.
अरे नाही, आज टाकलास काय? झालं थांब.
अजून लाख 3 लाख.
तर आता आम्ही नारळ घेत आहोत, 31 नारळ घ्यायचे होतं. आता ते नारळ घेऊन आम्ही सोलतो, सोलून आता बघतो काय होतंय ते सांगतो. तर घेतलेले आहेत, पण आता सोलायचा विषय आहे. सोलावं कसं आता? हो का, यांच्यासोबत समाधान कोकाटे, समाधान कोकाटे सांगा सोलायचं कसं?
हाताने सोलायचं असते.
हे ओंकार सावळे आले बघा.
हे नारळ हे आपल्या काय रे?
हो तिकडे. अच्छा, आईला. बोला येत या. आता नारळ घेतले सोलायचे तर
हे टेस्टर नारळ हे टेस्टरने सोलत आहे आता आम्ही.
इकडे, मागं, मागं, मागं.
सोलायचे कसे आता बघू आता.
इकडे,
प्रक्रिया सुरू आहे.
Hello guys.
हाय, तर आज खूप आनंदाची गोष्ट झाली. आज सकाळी सकाळी उठल्या उठल्या मी चेक केला माझा रिझल्ट रिव्हॉल्युशनचा. माझा एक विषय बॅक होता, ते रिव्हॉल्युशन मध्ये आज क्लिअर झाला. आणि माझं ते बॅक होता, त्यामुळे मी नवस केलता गोलाईच्या देवीला की ते जर माझा विषय क्लिअर झाला तर मी 31 नारळ फोडणार गोलाईच्या देवीला. तर आज मी आज आलोय रात्री आणि सगळे आमच्या सोबतचे सेकंड इयरचे सगळे पोर आले, जे माझ्या सोबतचे ग्रुपचे पोर आहेत त्यांना सगळ्यांना घेऊन आलोय. आज नारळ फोडायला.
आलेले आहेत आपले आता. ऐका, सिच्युएशन काय आहे माहितीये का? आता नारळ पण काय झालं माहितीये का, आपल्याकडे आता सोलायला दामण नाही ना काहीच नाही ना त्यांच्याकडे काहीच नाही. हो का, प्रोसेस चालू केलेली आहे सोलायची.
मामा, अजून काय असतं ते?
हो का, इथं हरी ओमकार सावळे. हरी तर नाही की आहे, कोण आहे तो? कोण आहे इकडे तोंड दाखव. ओमकार सावळे इथं.
चेक करू शकता हो का क्वालिटी वगैरे का? नारळ पाणी वाजवतोय, वाजायला का नाही? काकाचं मत घ्यायचंय का? काकाचं मत घ्यायचं. काका, तुमचं मत काय सांगा आता. हिनं काय केलं माहिती का?
हौसला मोल नाही एकदम चांगलं.
हा. हा.
धन्यवाद काका, धन्यवाद. काकांचे अनमोल शब्द ऐकून खूप खूप मला खूप भारी वाटले.
लांब मागं इकडे.
तरी काका धन्यवाद, तुमचे शब्द ऐकले मला खूप भारी वाटले.
ह्या काकायचं मत घेऊ, थांब. काका, काय मत? विषय क्लिअर झाल्यामुळे ह्यानं नवस मागितला होता, नवस पूर्ण झाला, फेडाय आला. नवस मागितला होता ह्यानं, बाबा जर विषय क्लिअर झाले, All Clear, तर देवीला 31 नारळ फोडणार.
चांगला आहे, आनंद झाला.
ह्या काका वापस एकदा.
काय म्हणायचं काका?
आनंद झाला आपल्याला.
आनंद आला.
आनंद झाला का? आनंद झाला. तुम्हाला काय वाटतं?
आनंद झाला, आनंद झाला. अशीच प्रगती अजून पुढे व्हावं, अजून पुढे अजून वर्चस्व व्हावं, पुढे मिनिट मध्ये निघावं सगळं.
हा हा.
थोडा गोष्टी आई वडिलांना चांगला फी वाटावं.
त्याची प्रक्रिया सुरू आहे इथं. लवकरात लवकर नारळ सोडण्यात होतील. आता सोडून लगेच कुठं जायचं? देवीच्या नारळ फोडायचे.
देवीला नारळ.
पण आता हे एवढे विषय क्लिअर निघाले, पुढच्या वेळेस विषय नाही क्लिअर निघाले 101 फोडायचे.
ए, विक्या नाही.
किती फोडायचे मग? 501.
आताच नाही, ती वेळ नाही येणार, बट बघू ती वेळ नाही येणार.
101 फिक्स आहे बाई. वेळ नाही येणार. एवढे नारळ फोडल्यावर बॅग राहीन का?
आता माझं एक मत आहे, ऐका आता. जर नारळ फोडण्याला जर विषय निघाले असते तर ज्याचे राहीन निघाले ते तिथे किती फोडले असते?
ए, ह्याला बाजूला काढ, चल.
आता सांगा, खरंय काही?
त्यांना नाहीत ना फोडले मग.
आम्ही आता
हे बोल.
बर, वापस वापस चालू करू.
काय काय सुलतानी, कसं वाटायला काय?
आम्ही सगळे घरी बोलतोय. या बघा, बघू शकता तुम्ही, आता माझे सगळे क्लासमेट्स आहेत.
काका, हे ना काय झालंय माहिती का आता?
माझे विषय बॅक झाले कॉलेजमध्ये.
आमचे माझ्या मित्र हा, माझ्या मित्र याच्या बॅगचे विषय होते. बॅगचे विषय क्लिअर होण्यासाठी त्यांना देवाला नवस केला. नवस काय असा, नवस कसा केला की 31 नारळ देवा सगळ्या मित्रांना घेऊन 31 नारळ फोडणार.
हे चालतंय चालतंय.
ह्याच्यावर तुम्हाला काय वाटतं, म्हणायचं काय?
नाही नाही नाही.
31 नारळ फोडण्याचा ह्यानं असा प्रयत्न केलाय की बाबा देवानं मला पास करावं.
आणि माझे क्लिअर झाले पास.
आपले विषय पास झालाय, उत्तीर्ण झाला.
अरे जगाला सांगा तुम्ही.
तर मित्रांनो, तर मित्रांनो, इकडे घे, इकडे घे. तर मित्रांनो, असं तुम्ही बघू शकता की माझा जिवलग मित्र हरी जामगे यानं उत्कृष्टपणे असे बॅकचे झालेले लागलेले विषय काढले आहेत. आज सकाळी त्यांना रिझल्ट आला, रिझल्ट मध्ये बघितले सगळे विषय बॅकचे निघाले. तर ह्याच्यात आज हरीनं जी पायरी घातली आहे यशाची, ती पायऱ्यावर कोणच बसू शकत नाही. यशाच्या त्या टोकावर बसलाय, त्या यशाच्या टोकावर कोण सध्या बसू शकत नाही. असं असं काम करून त्याला असं आयुष्यात वाटचाली आजचा दिवस समाप्त.
कन्या रुसरून गेलेला, कन्या रुसरून, कन्या रुसरून.
अरे विनय जाधव एंट्री होते त्याची. उर्फ दाजी या.
विनय जाधव आलेला आहे.
तरी आमच्या ग्रुपचे दाजी आलेले आहेत, आता यांचं आगमन झालेलं आहे.
राम राम.
धन्यवाद तुम्ही आल्याबद्दल. तुम्ही तुमची उपस्थिती इथं दावली, खूप खूप धन्यवाद तुमचे.
अरे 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 अरे.
ए मामू, यांचे विचार घे की मामाचे विचार घे.
विचार घेतल्यानंतर विचार केले आम्ही, कारण का की तुम्ही एकटीच नारळ बी फोडू शकता.
मामू. हा.
हे आपल्या या गोलाईमध्ये आपण फटाकड्या फोडून आपला केक बी फोडू शकता, बरोबर आहे?
धन्यवाद तुमचा टाइम दिल्याबद्दल. असं चांगलं केला. भेटू पुन्हा उद्या याच दिवशी, याच वेळी.
इथं नारळ घेऊन आम्ही आता सोडले, तर सोडून आता देवीच्या पायथ्याशी आम्ही नारळ फोडत आहोत. आता जाणार आहोत नारळ फोडायला. हो का, बघू शकता तुम्ही इथला सीन.
ए इथे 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 इथे.
हो का,
शुभम भाऊ हेमंत नारळ उतरत आहेत आता.
पेमेंट केली का रे? पेमेंट करा.
हे पोत नारळ दाखव, नारळ नारळ दाखव, नारळ दाखव.
इकडे बघ. शुभम भाऊ हेमंत.
शुभम भाऊ युवन.
चला चला चला.
Hello guys.
Hello guys, चला आतमध्ये उद्या.
या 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 या.
शेवटपर्यंत मागं बोलवा.
स्पेशल आमच्या बारक्यासाठी एक खुर्ची आहे.
बारकी आहे तुझ्या खुर्ची आहे.
अबे तिथे घे ना, ते हानते ना धरून तुला.
बाय, या लेकरासाठी खुर्ची आहे, चालेल का? चालते का? चालते बघ.
माझ्यासाठी खुर्ची गेली तर बघा, हो का, इतकं किती प्रेम आहे का नाही याचं माझ्यावर.
मग पुत्रावर बापाचं प्रेम हमेशा असते भावा.
कोणत्या अँगलला तू बाप दिसतोस माझा?
तू बारका आहे बस, संपला विषय.
हा.
सायकल घेऊ मला हे.
हे देख, ये सबूत है मेरा.
कौन सा सबूत है?
ये देख डेरी.
डेयरी, लेकिन मेरी तो डेयरी नहीं है ना.
इसलिए तू मेरा बेटा है बेटे.
आपल्याकडे व्हिडिओ केलाय.
सगळ्यांना लावायचं का? काय करत
इकडून इकडून स्नॅप घे, मी बोलतो. हा, आताच नाही, थांब.
आता का बोलायचं तुम्ही?
जगदंबा माता की जय हिंद.
नजर आहे केळावर विवेक शिंदेची.
नजर आहे माझी, घेऊ का?
हे तुला जीव घेऊ शकतो, तुला जीव तेव्हा काही नाही घेतलेलं आहे केळ. आता हे अजून एक काय पाहिजे असेल तर.
अरे प्रत्येकाला गौरव.
प्रत्येक खेळाने
मायला.
गौरव माहिती तू का? गौरव माहितीये का?
अबे मायला काय पूर्ण आहे रे तुम्हाला इमानदार.
अरे.
आणखीनच नाही ना, त्यासाठी आपल्याला घेऊन टाकलो आपण.
भावाचा हाताच मध्ये.
मेंबर आहे आमच्यातला. देवाला नारळ ठेवलं नाही, काही नाही, काही नाही आणि इथं खायला सुरू केलंय.
माझं तिला तर लागत नाही, आधीच काय बसलोय.
बोलायला देवीच्या मंदिरामध्ये.
देवाला
देवाला ठेवून ये ना प्रसाद जाणार हरी.
याचा काढ घेऊ, याचा व्हिडिओ.